आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. बाबासाहेबांची चळवळ ही व्यक्तिपूजक नाही, प्रत्येकाने संविधान समजून वाचावे. ॲडव्होकेट वैशाली डोळस. आज तलवारीची गरज नाही, आज समाजाला ज्ञानाची गरज आहे. धुळकात पडलेल्या पुस्तकांवरती धूळ काढून त्याचे वाचन करा. बाबासाहेबांनी ज्ञानाचा वापर राष्ट्रहितासाठी केला, त्यामुळे समाजाने बाबासाहेबांचा आदर्श घेऊन मोबाईल सोडून पुस्तकांकडे परतावे. ज्या संविधानासाठी आपण सर्वस्व अर्पण करायला तयार आहोत ते संविधान प्रत्येकाने वाचावे, असे आवाहन महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याता ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी काल दिनांक आठ रोजी जिंतूर येथे माता रमाई जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या आंबेडकरवादी व्याख्याना दरम्यान केले. सतीशभैया वाकडे मित्रमंडळाच्या वतीने रमाई जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आंबेडकरवादी व्याख्यान कार्यक्रमात ॲडव्होकेट डोळस बोलत होत्या. जिंतूर शहराच्या वैचारिक वारसाची परंपरा जिवंत राहावी यासाठी माता रमाई जयंतीच्या निमित्ताने जिंतूर नगर परिषद प्रांगणामध्ये आंबेडकरवादी व्याख्यान आणि भीमगीताचा कार्यक्रम, भीमाची वाघीण बुद्ध भीमगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रम, गायिका प्रीताताई भालेराव आणि संच यांचा आणि सुमेध निकाळजे प्रतिष्ठानतर्फे भोजनदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला जिंतूर शहरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते सतीश भैया वाकडे यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर सुरेश फड हे होते, तर स्वागताध्यक्ष शरद चव्हाण होते. प्रमुख उपस्थिती म्हणून वंचितचे सुमित भालेराव, हिम्मत खिल्लारे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट संदीप वाकडे, रत्नदीप शेजावडे, भगीरथ भिरासे, डॉक्टर विजय पोहणे, ॲडव्होकेट माधव दाभाडे, अशोक वानखेडे, you Dandge, D S Sawant, Mohan Ghansawat, Anand Wakade, Shivaji Late, Sunita Patil, advocate Pushpa Ubade, Namdev Pradhan व अनेक मान्यवर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण वाकडे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक सतीश भैया वाकडे व मित्रमंडळ रितेश निकाळजे, आकाश चव्हाण, राहुल डोळसे, रामा वाघमारे, प्रदर्शन सुदर्शन चव्हाण, गोपी घनसावंत आदींनी परिश्रम घेतले. K one Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.